Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण आवळ्याची चटणी बनवणार आहोत. ही चटणी पाहिल्यानंतर तुम्हाला कोणती चटणी आठवली ते नक्की सांगा. या चटणीसाठी आपण हरभऱ्याची डाळ 7 ते 8 तासासाठी भिजत घालायची आणि या रेसिपीसाठी आपण 5 आवळे घेतलेले आहेत. पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. आपण आवळ्याच्या रेसिपीज करतो ज्या आपल्याला वर्षभर खाता येतील अशा पद्धतीच्या, पण फ्रेश आवळ्याच्या पण रेसिपीज आपण करून खाऊ शकतो, कारण अशा पद्धतीच्या फ्रेश आवळा खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये जास्ती व्हिटॅमिन्स आपल्या पोटामध्ये जातात. आपण हे सर्व आपण कट केलेल्या गोष्टी एकत्र करून त्याच्यामध्ये मीठ, साखर घालून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्सरला काढून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये मिक्सरला काढताना कढीपत्त्याची पानं पण घातली होती. अशा पद्धतीची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. आपण याच्यामध्ये पाणी नाही घातलं आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीची चटणी आपण मार्केटमध्ये जेव्हा कैऱ्या यायला चालू होतात तेव्हा चैत्रगौरीच्या वेळेला अशी चटणी आपण करतो. तीच चटणी आपण आवळा घालून करत आहोत. आता आपण या चटणीला फोडणी देतोय. ज्यांना तेलाचा वापर करायचा नाही त्यांनी फोडणी नाही दिली तरी पण चालते. आपण आता फोडणीसाठी तेलामध्ये मोहरी, हिंग, जिरे, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालणार आहोत. आणि अशी कडक फोडणी आपण आपल्या चटणीवर घालून घ्यायची, त्यामुळे आपल्या चटणीची चव आणि वाढते. अशा पद्धतीच्या फ्रेश आवळ्याच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आपण टाकलेल्या आहेत. आवळ्याचा ज्यूस, आवळ्याची चटणी आणि ही हरभरा डाळीची आवळा घालून केलेली चटणी, अशा पद्धतीच्या आपण आपल्या चॅनलवर आवळ्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, त्या नक्की बघा. ही चटणी कोशिंबिरीसारखी तोंडी लावायला भाताबरोबर, पोळीबरोबर खायला खूप छान लागते. नुसती पण खायला खूप छान लागते. अशा पद्धतीची एकदम जबरदस्त टेस्ट असणारी आंबट, गोड, तिखट आवळ्याची हरभरा डाळ घालून केलेली चटणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.